महाराष्ट्र ग्रामसेवक संघटना डी एन ई एकशे छत्तीस ही संघटना स्थापन केली तेवीस नऊ एकोणीसशे सत्तर आणि त्या संघटनेला यश तेवीस नऊ दोन हजार चोवीस या दिवशी यश आलं आहे आणि हा ऐतिहासिक यश म्हणावं लागेल. पाहूया हा पुढील वृत्तांत.
ग्रामसेवक संघटनेचा हम सब हम सब जिंदाबाद जिंदाबाद, ग्रामसेवक संघटना जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डी एन एकशे छत्तीस जिल्हा शाखा नांदेडचा अध्यक्ष. आज आम्ही राज्य शासनाचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, धन्यवाद देतो, कारण गेल्या तीन दशकापासून ग्रामसेवक संवर्गाच्या न्याय मागण्यासाठी आमचा झगडा चालू होता. वेतन त्रुटी आणि ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी दोन पदं गोठून एक पद तयार करावं, पंचायत विकास अधिकारी हे पदाला मान्यता द्यावी अशी आमच्या संघटनेची मागणी होती. ते संघटनेची मागणी आजच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्र शासनाने मान्य केलेली आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाचा आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि महाराष्ट्र राज्याचे महा संघटनेचे राज्याध्यक्ष स आदरणीय संजीवजी निकम साहेब आणि सचिव स सुचित गुर घरत साहेब या दोन नेत्यांनी परिश्रम घेऊन गेल्या सहा महिन्यापासून घरचे कामं दारचे कामं सारे सोडून संघटनेच्या संवर्गाच्या न्याय मागण्यासाठी झटले झगडले. त्यामुळे तमाम तमाम नांदेड जिल्ह्यातल्या ग्रामसेवकाच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचा आदर व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद नांदेड येथे सर्व ग्रामसेवक संघटना व आमचे जिल्हाध्यक्ष हे सर्व आम्ही या उत्साहामध्ये सामील झालेलो आहोत. उत्साह याचा आहे की शासन महाराष्ट्र शासनानं आमच्या तीस वर्षापासूनच्या ज्या मागण्या होत्या ते आज रोजी आम्हाला सफ सफल झालेल्या आहेत, आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. यामध्ये लोकांना ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोन पदामुळं लोकांची गैरसमज होत होती आणि आमच्याही काही लोकांच्या अडचणी समजत समजून घेत नव्हते शासनाकडं. मग आता शासनानं काय निर्णय घेतला की दोन्ही पदं एक करून पंचायत विकास अधिकारी मागणी केली होती, पण ग्रामपंचायत अधिकारी ह्या पदाला आम्हाला लेबल भेटलेलं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाचं सर्व ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं, संवर्गाच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
मी गोविंद माचनवाड, माना जिल्हा अध्यक्ष, ग्रामसेवक संघटना डी एन एकशे छत्तीस. आज कॅबिनेट मंत्रिमंडळात ग्रामविकास अधिकारी व ग्रामसेवक हे दोन पदं हे गोठवून पंचायत विकास अधिकारी पदाची निर्मिती करण्यात आली. सतत वीस वर्षापासून ह्या मागणीसाठी संघटना अहोरात्र प्रयत्न करीत होती. या लढ्याला अखेर यश आले असून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब आणि ग्रामविकासचे प्रधान सचिव यांचे अभिनंदन करतो आणि संघटनेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.